नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. Autonomous कॉलेजांना सहकार्य करा, यूजीसीचे विद्यापीठांना सूचना. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. DrAtul Lamsonge कडून उच्च शिक्षण संस्थांना स्वायत्त राबविताना याकरता देशभरातील विद्यापीठांनी सहकार्याची भूमिका ठेवावी. कॉलेजांना विविध बाबतीत स्वायत्त पद्धतीने काम करण्यात विद्यापीठांनी अडचणी आणू नये, असे विद्यापीठ अनुदान आयोगाने स्पष्ट केलेले निर्देश दिलेले आहे. आयोगाने या संदर्भात परिपत्रक प्रसिद्ध केलेले आहे. दर्जेदार आणि वैविध्यपूर्ण शिक्षणासाठी शिक्षण संस्थांना स्वायत्त असणे महत्त्वाचे आहे. शिक्षण संस्थांनी उत्तम आणि दर्जेदार शिक्षण, अध्यापन, संशोधन आणि समुदायांचा सहभाग याकडे लक्ष द्यावे, असे नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणात नमूद करण्यात आलेले आहे. विद्यापीठांनी अनुदान आयोग दोन हजार तेवीसचे पालन करावे. या नियमामध्ये कॉलेजांच्या स्वायत्ततेबाबत विद्यापीठाच्या भूमिकेवर बराच भर देण्यात आलेला आहे. मात्र अनेक विद्यापीठे याबाबत कॉलेजांना सहकार्य करीतच नाहीत. आयोगाने ज्या कॉलेजांना स्वायत्तता प्रदान केलेली आहे, अशी कॉलेजेस विद्यापीठाकडून स्वायत्तते मान्यता मिळवण्यासाठी अर्ज करतात. मात्र विद्यापीठे या अर्जाची प्रक्रिया पूर्ण करणे किंवा संबंधित अधिसूचना काढणे या बाबी तीस दिवसापर्यंत पूर्ण करीत नाही. याचा परिणाम त्या कॉलेजवर होतो. त्याचप्रमाणे काही विद्यापीठे अभ्यासक्रम तयार करणे, नवीन अभ्यासक्रम सुरू करणे आणि विद्यार्थ्यांचे मूल्यमापन करणे याबाबत कॉलेजांना संपूर्ण स्वायत्तता देत नाहीत. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या नियमाच्या विरुद्ध जाऊन विद्यापीठे कॉलेजांना अटी लादत आहे, अशी विविध बाबी निदर्शनास आल्याने आयोगाने आपल्या परिपत्रकात म्हटलेले आहे. त्यामुळे विद्यापीठांना स्वायत्ततेच्या नियमाचे पालन करावे आणि आपल्या अधिकार क्षेत्रात त्यांची योग्य अंमलबजावणी करावी. यातून देशातील उच्च शिक्षण संस्थांना दर्जेदार उच्च शिक्षण देण्यास सहाय्य होईल. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.